मोहिली जलशुद्धीकरण केंद्रात पावसाचं पाणी शिरलंय. उल्हास नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून आजूबाजूच्या शेतात पावसाचं पाणी शिरलंय. संपूर्ण परिसर जलमय झाल्याचं पाहावयाला नागरिकांनी देखील गर्दी केली आहे. दोन ते तीन दिवस पाण्याचा पुरवठा खंडित होणार असल्याचंही समजतंय.
गेल्या आठवड्याभरापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन जनजीवन हे विस्कळीत होत आहे आणि रस्ते रस्त्यांची तर फार चालन झालेली आहे. त्याच्यातून मला एक नागरिकांना एक आवाहन करण्यात येतं की कामानिमित्त कोणी बाहेर पडू नये, काम असेल तरच बाहेर जावा. त्याचप्रमाणे आमच्या मोहिली येथील जलशुद्धीकरण केंद्रात पाणी शिरल्यामुळं नागरिकांना पाण्याची फार मोठी एक चिंता निर्माण होणार आहे. जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत प्यायला पाणी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे पाण्याचा साठा करून ठेवावा व पाण्याचा वापर कमी करावा असं मी नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. आता तुम्ही पाहता हे नदी नाले संपूर्ण ज ज जमीन ही जलमय झालेली आहे. असे पाहता की आपल्या शेती आमच्या शेतकऱ्यांची याच्यातून फार मोठी नुकसान होण्याची शक्यताही नाकारता येणार नाही.